आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. आमदार प्रशांत दादा ठाकूर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रशांत दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विकासाचा एकच ध्यास, प्रशांत दादा खास.
तळोजा परिसरातील सेक्टर 14 मधील गार्डनमध्ये नागरिकांसाठी सुलभ शौचालयाच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. महानगरपालिकेने गार्डन विकसित केले असले तरी शौचालयाची सुविधा नसल्याने विशेषतः महिला आणि लहान मुलांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत होता. या समस्येबाबत नागरिकांनी 10 दिवसांपूर्वीच पनवेल उत्तर मंडळाचे उपाध्यक्ष निर्दोष केनी यांच्याकडे तक्रार केली होती. तक्रार मिळताच त्यांनी तात्काळ पुढाकार घेत सभागृह नेते परेश ठाकूर व संबंधित विभागाशी पाठपुरावा केला आणि नागरिकांच्या या गरजेची तातडी ओळखून सुलभ शौचालय उभारण्याच्या कामाला गती दिली. त्यानुसार 24 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता सेक्टर 14 गार्डनमध्ये सुलभ शौचालयाचे भूमिपूजन करण्यात आले व लगेचच कामाला सुरुवात झाली. आयोजकांच्या वतीने भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की हे काम लवकरच पूर्ण करून नागरिकांच्या सेवेत उपलब्ध करण्यात येईल. कार्यक्रमाला पनवेल उत्तर मंडळ उपाध्यक्ष निर्दोष केनी, आशा बोरसे, भाजप महिला मंडळ तसेच भाजप युवा मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांकडून निर्दोष केनी आणि भाजपाचे कौतुक होत आहे.
नक्कीच अतिशय आनंद होत आहे, कारण की गेल्याच आठवड्यात आम्ही सेक्टर 15 मध्ये गार्डनचं ओपनिंग केलेलं आहे आणि तिथे काम सुरू केले. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या पाठिंब्याने तसेच सभागृह नेते परेश ठाकूर यांच्याकडे सातत्याने निर्दोष दादा यांनी पाठपुरावा केला होता आणि 15 सेक्टरला गार्डनचं ओपनिंग मागच्याच आठवड्यात केलं. तसेच आज देखील ओवे गावामध्ये रस्त्याचे डांबरीकरण उद्घाटन केलंय आणि कामाला देखील सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि आज या सेक्टर आपल्या 14च्या गार्डन तळोजामध्ये नेहमी सर्वजण सुशोभितकरणची काम 2 वर्षापूर्वीच दादांनी केलेले होते आणि अतिशय सुंदर खेळणी देखील इथे मुलांसाठी एक बसवलेलं होतं आणि करमणुकीचं ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील तिथे विरंगुळा केंद्र वगैरेचं देखील ओपनिंग केलेली होती. तसेच ओपन जिमचं देखील इथे नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली होती. परंतु येणाऱ्या सर्व इथे महिलांना असो, ज्येष्ठ नागरिकांना असो किंवा लहान मुलांना असू देत, इथे खेळता खेळताच कधी शौचालय नव्हते, तर सुविधा उपलब्ध नव्हती. त्याच्यामुळे त्यांनी सतत निर्दोष दादा यांच्याकडे मागणी केलेली होती की दादा इथे तुम्ही सुशोभीकरण केलेले आहे, सर्व व्यवस्थित सुविधा उपलब्ध करून दिलेत, परंतु इथे एक शौचालय पाहिजे अशी मागणी नागरिकांची होती, म्हणून निर्दोष दादांनी सातत्याने आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे आणि तसेच सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांच्याकडे सातत्याने मागणी केली आणि पाठपुराव्याने आज इथे नक्कीच याचं भूमिपूजन करण्यात आलं या कामाचं आणि शौचालयाचं भूमिपूजन करून कामाला देखील आज सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजे कामांची सरबत्ती आज आता निर्दोष दादांनी इथे करण्यात आलेली केलेली आहे. आणि तळोजामध्ये देखील हा जो विकास आहे त्या विकासाचं एकच नाव आहे, विकासाचं नाव म्हणजे निर्दोष केनी हे आहे. तसेच पनवेल तालुक्यामध्ये आपले लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी देखील विकासाचा ध्यास घेतला असल्यामुळे ही सगळी कामं अतिशय सुरळीतपणे पार पडलेली आहेत आणि नागरिक अतिशय सगळे आनंदात आहेत. नागरिकांना एवढंच सांगणं मला खूप आनंद होतोय की तुम्हाला हवी ती जी गोष्ट आहे ती पूर्ण करणारा एकच व्यक्ती आहे, तो म्हणजे निर्दोष केनी. त्याच्यामुळे सर्वांनी फक्त त्यांच्या पाठिंब्याला नाही कायमस्वरूपी उभं राहायचंय एवढंच मी त्यांना हे करेल. आणि सतत त्यांच्यासाठी देखील अवेलेबल राहणारा एकच माणूस आहे, रात्रंदिवस अहोरात्र काम करणारा एकच माणूस आहे, तो म्हणजे निर्दोष केनी.
पहिली मी सुरुवात तर दादांपासूनच करते की thank you so much दादा आणि ताई यांच्यामुळे खूप आमच्या तळोजाचा विकास होत आहे. आम्ही पहिले इथे मुलांना आमच्या घेऊन येत होतो खेळायला, पण त्यांची खूप गैरसोय होत होती. त्यामुळे मला वाटतं आम्ही दादांना 10 दिवसापूर्वीच आम्ही हे केलेलं विनंती की दादा आम्ही लहान मुलांना इथे घेऊन येतो, पण आमची खूप गैरसोय होते. पण आज ते दादांनी काम करून दाखवले, त्याला खरंच सॅल्यूट आहे. खूप दादा म्हणजे खूप म्हणजे इथे जेवढा विकास होतो ना त्याचं सगळं क्रेडिट तर आमच्या दादांना जातं. त्यामुळे खूप खूप thank you.
कुठलीही आट सांगितली ना निर्दोष दादांना तर ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीत. प्रत्येकाच्या हाकेला ओ देणारा माणूस म्हणजे निर्दोष दादा. आज प्रत्येकाने सांगितले की आम्ही लहान मुलांना घेऊन येतो, आमच्या मुलांना सोय नाही, बाथरूमला आलं तर कुठं जायचं. मग हे सगळ्यांनी आम्ही 15 दिवसाच्या ह्या 10 दिवसाच्या एक आठवड्यामध्ये सांगितलं दादांना की असं असं आमच्या इथं चाललंय, मग आमच्या मुलांना सोय नाही तर काय करणार. मग ते दादांनी सगळा पाठपुरावा केला आणि आज कामाला पण सुरुवात केली. उद्घाटन झालं आणि लगेच कामाला सुरुवात केली. असा नेता मला सांगा कोण आहे आमच्या पाठीमागं म्हणलं तर एक हाक मारली तर निर्दोष दादा हाकेला ओ म्हणून देणारा माणूस आहे. ह्या माणसाला आम्ही निवडून दिल्याशिवाय राहणार नाही आणि खंबीरपणे पाठीमागं उभे.
आमदार प्रशांत दादा ठाकूर आणि परेश दादा ठाकूर यांचं मी आभार मानते की आम्ही दादाला सांगितलं होतं की इथं शौचालय नाहीये, म्हणून दादाला 10 दिवसात आम्ही बोललो होतो इथं नाहीये शौचालय, हिच्यामुळं आज उद्घाटन झालं आहे शौचालय. दादा thank you.
आमदार प्रशांतदादा ठाकूर व सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांच्या सहकार्याने व आमचे धडाडीचे नेते मान्य श्री निर्दोष केनी. आता आपलं गार्डन आहे सेक्टर 14, सेक्टर 9 किंवा नवीन जे सेक्टर 15चे गार्डन उद्घाटन झाले, तसं ह्या गार्डनमध्ये उद्घाटन होऊन भरपूर वर्ष झाले, पण इथं स्वच्छ शौचालयाची सोय नव्हती. तर एक आम्ही 15 दिवस झाले दादांच्या मागे लागलेलो. दादांनी पाठपुरावा करून आत्ता सेक्टर 14च्या शौचालयाचं कामाची शुभारंभ झाले. त्याबद्दल निर्दोष दादा यांचे आमचे सर्व युवा मोर्चा, महिला आघाडी किंवा जे आपले भाजप पदाधिकारी असतील त्यांच्यातर्फे दादांचे आभार व्यक्त करतो.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.